प्रत्येक घरामध्ये एकच प्रश्न सतावतो, मुलगा ऐकत नाही, वडिलांचे आणि मुलाचे भांडणे होतात किंवा मुलगा म्हणण्याप्रमाणे त्याच्या गोष्टी करून टाकतो. तर श्री स्वामी समर्थ मंडळी, तुमचं सर्वांचं या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आपण बघूयात की स्वामी महाराज काय सांगत आहेत आपल्याला. स्वामी महाराज सांगतात, घरात मुलगा आणि वडील यांच्यात सतत भांडणं होत असेल तर खूप अस्वस्थ होतं. स्वामी समर्थांच्या नावाने आपण शांतता, संयम आणि प्रेम वाढवण्याचा मार्ग शोधून काढूयात. तर यामध्ये स्वामी महाराज आपणास सांगतात की श्री स्वामी समर्थ उपाय, जसे की घरात कलेश कमी करण्यासाठी स्वामींचा जप रोज सकाळी आणि संध्याकाळी एकवीस वेळा श्री स्वामी समर्थ असा जप शांतपणे डोळे मिटून करावा. भांडण झाल्यावरही मनातही पाच ते सात वेळा जप करावा. त्यामुळे वातावरण बदल होण्यास मदत होते. दोन, तुपाचा दिवा संध्याकाळी घरातल्या देव्हाऱ्यात किंवा स्वामींच्या फोटोसमोर तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावा. दिवा लावताना मनापासून प्रार्थना करा, जसे की स्वामी, माझ्या घरात प्रेम आणि शांतता नांदू दे, तुझी कृपा माझ्या घरावरती अशीच अखंड राहू दे. तीन, पाणी मंत्रित करणे, जसे की तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घ्या, त्यावेळेला त्यावरती सात वेळा श्री स्वामी समर्थ म्हणा. ते पाणी वडील व मुला मुलगा या दोघांनाही पिण्यास द्या. त्या त्यावेळी वेगवेगळी वेळी त्यांना पिण्यास दिले तरीही चालेल. चार, मिठाचा उपाय मंगळवारी किंवा गुरुवारी. तर मिठाचा उपाय मंगळवारी किंवा गुरुवारीच्या दिवशी घरात खडा मीठ एका छोट्या वाटीत ठेवा. चोवीस तासानंतर ते मीठ वाहत्या पाण्यात विसर्जित करा. हे नकारात्मक ऊर्जा कमी करण्यास मदत करते, कलेश कमी करते. पाच, गुरुवारचा नैवेद्य, जसे की गुरुवारी स्वामींना गुळपोळी किंवा साखर फुटाणे नैवेद्य दाखवा. घरातल्या सगळ्यांना थोडा प्रसाद द्या. शांतता नियम शक्य असेल तर भांडण सुरू झाल्यावर दोन मिनिटं कुणीच न बोलण्याचा नियम करा. राग शांत झाला की बोलावं हा संस्कार स्वामींच्या कृपेने रुजू होतो. सहा, मानसिक किंवा व्यवहारिक सल्ला. स्वामी उपायासोबत दोघांनाही एकत्र न बसवता वेगवेगळ्या ठिकाणी समजावून सांगा. मुलाला सांगा की राग आला तरी शब्द जपून बोल. वडिलांना सांगा की मुलाला थोडा वेळ द्या, त्याचंही मन तुम्ही समजून घ्या. तुम्ही मध्यस्थ म्हणून शांत आवाजात बोला. कधीही आरोपाच्या भाषेत बोलू नका. विनंतीच्या भाषेत नेहमी भांडण मिटण्यास मदत होते. त्यानंतर छोटी प्रार्थना.
रोज झोपताना श्री स्वामी समर्थ, माझ्या घरात प्रेम, विश्वास आणि शांतता वाढू दे. मुलगा आणि वडील यांच्यामध्ये समजूतपणा येऊ दे. माझं कुटुंब सुखी आणि एकसंध राहू दे. अशी प्रार्थना तुम्ही मनापासून स्वामीचरणी केली तर तुमचे सर्व समस्या दूर होईल. तुमच्या आयुष्यात नक्कीच सुख, शांती आणि समृद्धी नांदेल. श्री स्वामी समर्थ. आजकालच्या अशा भयानक प्रश्नांना सामोरे जाताना मुलगा, वडील किंवा संपूर्ण कुटुंबाने एकत्रित राहून सर्व कामे पार पाडली पाहिजे, तरच आपल्या आयुष्यामध्ये प्रगती साध्य होईल आणि आपल्या कार्याला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. मुलांनी आपल्या वडिलांची नेहमी आदरयुक्त सन्मान केला पाहिजे, हेच यातून स्वामी महाराज आपणास सांगतात. अशाच व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत सेवा करा आणि सेवेकरी व्हा. सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ.